श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मागच्या भागामध्ये आपण संकल्प कसा करायचा, त्याचा उपयोग कसा होतो इथपर्यंत आपण पाहिलं. आता यानंतर आपल्याला काही प्राथमिक पूजा करायच्या आहे. त्या कोणत्या, तर ज्या आपण आसनावर बसलेलो आहोत त्या आसनाची पूजा आली. आता आसन जे मांडायचे आहे ते लोकरीचे किंवा सुती आसन असावे. आसन मांडताना आसनाला पाय लावू नये. आसनावर बसताना आसनाला पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी आणि नंतर मग आसनावरती बसावे. त्याचं शुद्धीकरण आलं, जमिनीचं शुद्धीकरण आलं, जे आपण पाणी पूजेसाठी वापरणार आहोत त्या पाण्याचं पूजन आलं. त्यानंतर अग्नितत्व म्हणून आपल्याला या दिव्याची पूजा करायची आहे. वायुतत्व आणि आकाश तत्वाचं शुद्धीकरण करण्यासाठी आपल्याला घंटीची पूजा करायची आहे. आणि सर्व जे काही पूजन सामग्री आहे त्याचं शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. ते आपण आता पूजा सुरू करूया. सर्वप्रथम आपण भूमीचं पूजन करण्यासाठी संकल्प करावा लागतो, तो आपण संकल्प करूया.
पृथ्वीते मन्त्रस्य मेरुपृष्ठर्षिः कूर्मो देवता सूतलं छन्दः आसने विनियोगः। ॐ पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धार्य मां देवी पवित्रं कुरु चासनम्। अपसर्पन्ति ते भूता ये भूता भूमिसंसदाः ये भूता विघ्नकर्तारस्ते गच्छन्तु शिवाज्ञया। अपक्रामन्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषामविरोधेन पूजाकर्म समारभे। तीक्ष्णदंष्ट्र महाकाय कल्पान्तदहनोपम भैरवाय नमस्तुभ्यम् अनुज्ञां दातुमर्हसि। भूमिदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। हरिद्रादिकुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि। यथार्धकालोद्भवपुष्पं समर्पयामि। भूमिदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः।
आता यानंतर आपण न्यास करणार आहोत. न्यास म्हणजे काय, तर शरीराच्या विविध भागांमध्ये त्या त्या देवतांची स्थापना करून त्या देवता आपल्या शरीरामध्ये आहेत या भावनेने आपण आपलं पूर्ण शरीर जे आहे ते आपण ईश्वरमय करून घ्यायचं, या दृष्टीने आपण न्यास करतो. आता न्यास करताना वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र आहेत. विष्णूची पूजा करताना विष्णू सूक्ताचा एक मंत्र आहे, नेहमीच्या विष्णू, त्यानंतर पुरुषसूक्ताचे पण पूजेने आपण न्यास करता येतात. त्यानंतर गायत्री मंत्राच्या मंत्राने आपण न्यास करता येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या देवतेची पूजा आहे त्या देवतेच्या नाममंत्राने सुद्धा न्यास करता येतात. तर ते न्यास कसे करायचे ते आपण पाहूया.
ॐ गं गणपतये नमः। अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ गं गणपतये नमः। तर्जनीमाभ्यां नमः। ॐ गं गणपतये नमः। मध्यमाभ्यां नमः। ॐ गं गणपतये नमः। अनामिकाभ्यां नमः। ॐ गं गणपतये नमः। कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ गं गणपतये नमः। करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ गं गणपतये नमः। हृदयाय नमः। ॐ गं गणपतये नमः। शिरसे नमः। ॐ गं गणपतये नमः। शिखायै वौषट। ॐ गं गणपतये नमः। कवचाय हुं। ॐ गं गणपतये नमः। नेत्रत्रयाय वौषट। ॐ गं गणपतये नमः। अस्त्राय फट। इति दिग्बन्धः।
आता हे जे आपण न्यास केले त्या न्यासामधून आपल्याला दैवी आशीर्वाद तर मिळतोच, याशिवाय शारीरिक शुद्धी कशी होते तर तुम्ही पाहिलं असेल की वैद्यकीय क्षेत्रामध्ये ॲक्युप्रेशर पॉईंट हे तुम्ही ऐकलं असेल. तर आपल्या पूर्ण शरीराचे नियंत्रण करणारे अनेक पॉईंट हे आपल्या दोन्ही हातावरती असतात. ज्या वेळेला आपण हे बोट इथं लावतो, हे बोट इथं लावतो, हे बोट इथं लावतो, त्यावेळेला विविध प्रकारच्या शरीराचं शुद्धीकरण नकळतपणे आपल्या ॲक्युप्रेशर पॉईंटद्वारे होत असतं. हा न्यासाचा फायदा आहे. आता आपण पूजेसाठी जे काही पाणी घेतलेलं आहे ते पाणी आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. त्यासाठी हा कलश आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. तर आपण जे पूजनसाठी केलेलं होतं त्यासाठी फूल आपण बाजूला काढूया इथं. त्याच्यानंतर या स्वस्तिकवरती हा कलश ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि डावा हात आपल्या छातीला लावायचा आहे.
कलशस्य मुखे विष्णोः कण्ठे रुद्रः समाश्रिताः। मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः। कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरः। ऋग्वेदोऽधि यजुर्वेदः सामवेदो यथर्वणः। अङ्गैः सहिताः सर्वे कलशन्तु समाश्रिताः। अत्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टिकरी तथा आयान्तौ देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः। गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। कलशस्थित श्रीवरुणदेवताभ्यो नमः। गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। तुलसीपत्रं समर्पयामि।
बिल्वपत्रं समर्पयामि। कलशस्थितवरुणदेवताभ्यो नमः।
आता आपण जो पाणी अभिमंत्रित करण्याचा कलशाचा जो काही मंत्र म्हणला तो मंत्र प्रत्येक वेळेला आपल्याला एवढा मोठा मंत्र येईलच असं नाही. त्यावेळेला नुसतं तुम्ही गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु असं म्हटलं किंवा हा पण जमला नाही तर नुसतं असा हात ठेवून मनोमन तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण केलं, सद्गुरू स्मरण केलं किंवा नुसतं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने जर या पाण्याचं अभिमंत्रित केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण दिव्याची पूजा करूया.
भूदीपब्रह्मरूपस्वं ज्योतिषां प्रभव्यया यावत् पूजां समाप्तिः स्यात् तावत् त्वं सुस्थिरो भव। शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपो ज्योति नमोऽस्तु ते। दीपो ज्योतिः परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं शान्तिदीपो नमोऽस्तु ते। दीपदेवताभ्यो नमः। गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि।
आपण जी दिव्याची पूजा केली, हे दिव्याची पूजा म्हणजे एक प्रकारे अग्नितत्वाचीच पूजा आहे. आपण ज्या काही सर्व पूजा अर्चा करतो त्या सर्व पूजा अर्चा म्हणजे दुसरा काही नसून अग्नी, पृथ्वी, जल, वायू, आकाश या पंचतत्वांनी जशी सृष्टी बनलेली आहे त्याच पंचतत्वांनी आपलं शरीर बनलेलं आहे. मग या पंचतत्वांची पूजा म्हणजे कशी होते, ज्यावेळेला मगाशी मी जमिनीला हात लावला तेव्हा पृथ्वीतत्वाचं पूजन झालं. त्यानंतर आपण पाण्याची पूजा केली तेव्हा जलतत्वाचं पूजन झालं. ज्यावेळेला आपण या दिव्याची पूजा केली तेव्हा अग्नितत्वाचं पूजन केलं. आणि यानंतर जे आपण घंटेची पूजा करणार आहोत त्या घंटेपासून जो आपण नाद निर्माण होतो हा ब्रह्मनाद असतो एक प्रकारचा. आणि आपल्या सभोवताली जे काय दुष्टशक्ती अशुभ शक्ती वावरत असते ते दुष्टशक्तींना पळून लावून वायूचं शुद्धीकरण करायचं, आकाश तत्वाचं शुद्धीकरण करायचं, म्हणजे आपलं घंटीचं पूजन केल्यानंतरही होतं. आता आपण घंटीचं पूजन करूया.
आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वे घण्टारवं तत्र देवतावाहनलक्षणं। घण्टादेव्यै नमः। घण्टानादं कुर्यात्। घण्टादेव्यै नमः। यथा ऋतुकालोद्भव श्वेतपुष्पं समर्पयामि।
आता जर शंख असेल तर शंखाचं पण आपण पूजन करू शकतो.
शंख ठेवताना आपल्या उजव्या बाजूला असा टोक पुढं करून देवापुढे टोक करून ठेवायचं असतं. ही आज्ञा आहे शंखाची.
शङ्खादौ चन्द्रदैवत्वं कुक्षो वरुणदेवता पृष्ठे प्रजापतिश्चैव अग्रे गंगा सरस्वती. ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात्. शङ्खदेवताभ्यो नमः. गन्धपुष्पं समर्पयामि.
शंखामध्ये शंख हा ठेवताना कधी पण पाणी भरून ठेवावा, त्याला फूल व्हावं. शंखाला कधीही अक्षता वाहू नयेत. हे पूजन झाल्यानंतर हातामध्ये थोडं शंखोदक घ्यायचं, थोडं पाणी शिल्लक ठेवायचं, सगळंच घ्यायचं नाही. त्यानंतर कलशातलं एक पळीभर पाणी घ्यायचं. पहिलं आपल्या अंगावर प्रोक्षण करायचं थोडं. त्यानंतर जे काही पूजा द्रव्य असेल त्या सगळ्यावरती प्रोक्षण करायचं आणि मंत्र म्हणायचा.
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः.
हा पाणी प्रोक्षण करण्याचा उद्देश म्हणजे आपण पूजन करताना आपली बाह्य शुद्धी तर पाहिजे आणि आपल्या अंतर्मनाची सुद्धा शुद्धी पाहिजे. या अंतर्बाह्य शुद्ध असलेला असा मी जास्तीत जास्त ईश्वरी गुण आकर्षून घेण्यासाठी, ईश्वराचा आशीर्वाद मी ग्रहण करण्यासाठी माझी शुद्धी असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे काही आपण पूजनासाठी साहित्य आणलं असेल ते साहित्य आणताना कळत नकळत आपल्याकडनं दोष घडले असतील, साहित्य आणताना समजा अशुद्ध जागेतून इकडं तिकडं स्पर्श होऊन जर आणलेलं असेल तर त्यामध्ये काही मलिनता असेल, ती मलिनता आपण दूर करण्यासाठी आपण या सर्वांवरती काय केलं, प्रोक्षण केलं. म्हणजे थोडक्यात काय झाले की आपली सगळी वातावरण शुद्धी झाली, आत्मशुद्धी झाली. आता यानंतर आपण पूजन करण्यासाठी सिद्ध झालो. अशा प्रकारचा वातावरण शुद्धी झालेली आहे. मग यानंतर आपण देवांचं आवाहन करून देवांची षोडशोपचाराने पूजा करणार आहोत. तर वातावरण शुद्धी झाल्यानंतर आज आपण इथं थांबतोय. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला कमेंट्समध्ये आम्हाला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.